तसेच सर्वांचे वाराणसी उपस्थित आहे त्या आईला माझा प्रणाम इथं बसलेले शेवक शेव शेवक शेवकिनी आणि अध्यक्ष भाऊ निबोरे भाऊ यांना माझा नमस्कार वैद्य भाऊ यांना माझा नमस्कार ठाकरे गटाजी यांना माझा नमस्कार आणि इथं बसलेले शेव शेवकिनी बाळगोपाळ सगळ्यांना माझा नमस्कार माझी आज खूप इच्छा होती की मला उभं केलं पाहिजे म्हणून की भगवंतानं कृष्ण माझी इच्छा पूर्ण केली माझ्याकडे धंदा आहे मशीदमध्ये छोटासाच आहे तर मी लवकर उठते पाच वाजता तर आमची दोन साडे पाच वाजेपर्यंत लावून होऊन जाते तर मी आधी उठते भांडे वगैरे घासले आणि झाडू वगैरे मारला माझे पती झोपलेच होते मला म्हणते गेटपाशीचा आणि म्हणून कुत्रा आला आहे म्हणते गेटपाशी मी पाहायला गेली पण मला दिसला नाही मला माहिती नाही हे दोन महिने झाले का तीन महिने झाली माझ्याकडे घटना घडली होती बैठकी सांगितली होती ते माझ्याकडली गोष्ट होती ते वैत्य सांगितली होती तर बघा माझ्याकडले चार वाजता आले म्हशी पाहिजे त्यांना सवय चार वाजता घरी येऊन चाय प्यायचा तर ते माझ्या घरी म्हणजे घरी आले आणि त्यांना रस्त्यामध्ये एक कुत्र दिसलं ते कुत्र म्हणजे असं होतं की दिसण्यालाही म्हणजे वेगळंच होतं पण कधी कधी असं राहते आपण ओळखू नाही शकत भगवंताच्या कोण्या रूपामध्ये कुठे परमेश्वर आपलं रूप दाखवते पण आपण ते ओळखू शकत नाही ते त्यांच्या पाठीमागे मागे मागे घरी आले आणि गेटपाशी थांबले तो कुत्र सुद्धा थांबला गेटपाशी आणि मी वरतच होती उभी आणि सुद्धा उभी होती तिथेच होत्या ते जसे दूर जायला लागले तसेच ते मागं मागं कुत्र त्यांच्या मागं मागं जायचा नाही यायचा तर मला म्हणते माझ्याकडले तू वरत आहे म्हणते पोळी पोडी असेल तर अनबर म्हणते माझ्याकडे त्या दिवशी अर्धीच पोडी होती अर्धी पोडी मी खाली आणली आणि त्या कुत्र्याला दिली तर, तर खाल्ली तर मी कशी म्हणते चला म्हणतो चाय मानतो चाय घेऊन घ्या म्हणतो तू चाललं जाईल म्हणतो कुत्र आता मला असं वाटायचं की, रात तो की नौसर, नौसर तो तो मी किरायच्या घरी राहतो ती धनमाकी थोडीशी वेगळीच आहे थोडी नसर नसर करणेवाली तर म्हटलं कुत्र गे तुला वर्त घ्यान तर ते फालतू जेडून काही पण बोलेल म्हटलं मी वर्त गेली माझ्याकडले तिकच उभे होते गेट गेटाची गेटाची कडी लावून दिली आणि हे जशी कडी फोडली हे जसे आता वर्त यायला लागलं तर ते कुत्र सुद्धा त्यांच्या मागे यायला लागले यांनी पटकन कडी लावली माझी एकच चूक झाली परमेश्वरा मनला मनला मी म्हटलं तुम्ही लवकर या म्हटलं कडी लावून द्या म्हणलं खाली म्हटलं ते मालकी चिल्लावून म्हणलं तर यांनी कडी लावली आणि वरता आले अर्धा तास झाले असेल करून ते कुत्रं तिथंच गेटपाशी उभं होतं चाय पिले मी बाहेर निघून बाहेर निघले आणि पाहिलं की म्हटलं हे कुत्रं गेलं असेल बा म्हटलं तर नाही गेलं तिथच्या तिथंच तो फिरत होता त्याच्यानंतर तो पाय झाला तो माझ्याकडं असं पाहत होता डोळे काढून मी म्हटलं म्हणजे त्याची इच्छा होती की वरत यायचं बा पण मी पाय झाली म्हणलं मी त्याला असं म्हटलं जा मग उतरे होतो आणखी तर ते गेला मग नंतर गेलं वाटते आणि माझ्याकडले चालले गेले म्हशीकडे आता एक दिवसातली गोष्ट अशी झाली की त्यांना भगवंतांना जागृती दिली, हो दिली मने, मने पा म्हणे मी जेव्हा आलो होतो तुझ्याकडे म्हणे तू मला रस्त्यावर बोडी दिली म्हणे आणि पण मला आतमध्ये नाही घेतलं म्हणे मला आतमध्ये घ्यायला पाहिजे नव्हतं म्हणे आणि बघायला पाहिजे नव्हतं म्हणे मी त्या घरामध्ये का करतो बा तर बघा एवढी चूक झाली कधी कधी आपण परमेश्वराला नाही समजू शकत आणि नाही त्यांना जाणू शकत खरंच आहे तर मग भगवंताला मनापासून क्षमा मागतो कारण ते रूप तुमच्या होतं बाबा खरंच मी समजू नाही शकली बाबा आणि ती जागृती दोन महिन्यातली गोष्ट ती आज तुम्ही ती झाले दाखवली तुम्ही मला रस्त्यावर ठेवलं म्हणे पोडी दिली म्हणे पण मला आतमध्ये नाही घेतला म्हणे आणि मला बघायला पाहिजे नव्हतं म्हणे मी का करतो बा म्हणून खरंच चूक झाली परमेश्वर तुम्हाला नाही समजू शकली त्याची मी क्षमा मागतो आणि मला माझा मुलगा आता दाबीत आहे त्याला लकडकनचं सेंटर भेटलं बाबा एक टाकीपासून पेपर आहे त्याच्यावाले त्याचा अभ्यास करून घेणेवाले तुम्ही आहे बाबा त्याला सबुद्धी देणेवाले सुद्धा तुम्ही आहे माझ्या प या परिवाराच्या हातून माझ्या हातून माझ्या पती परमेश्वरच्या हातून मुलाच्या हातून काही चुका झाल्या असतात पर्म करता आहे परम चुकतो त्याची मला भगवान बनवाने क्षमा करा आणि सद्गुरू मानतोय दिंडीची क्षमा करा महाराज सुद्धा क्षमा करा आणि इथं बसलेले शेव शेवकीने वाढ सगळ्यांना माझा नमस्कार